लोकमत प्रस्तुत आयोजित विठ्ठलाच्या दारी निघाली चिमुकलीची वारी. मला लोकमतनी निमंत्रित केल्याबद्दल, मान दिल्याबद्दल विशेष करून त्यांचा आभार. माझे गुरुवर्य Sagar Badale sir, Sagar Bagade sir plus माझे मित्र ओमकार, की त्यांनी बघितलं आज थोडंसं स्टेजवर, एवढ्या मोठ्या स्टेजवर बोलते अशी सवय नाही बोलायला. जर काय चुकलं असेल, कुणाचे आभार जर मानायचे व्यक्त राहिले असेल तर थोडंसं समजून घ्या. ओके, आपला एक एक दहाच मिनिटं मुलांचे घेणार आहे. ओके, आणि तुम्ही दहा मिनिटं जर माझ्याकडं प्रॉपर जर लक्ष दिलं तर तुम्हाला हवी तेवढी मी हाईट वाढवून देऊ शकतो. फक्त तुम्हाला शांतता बाळगायची आहे. इथं बघितलं doctor Piyu height clinic, नैसर्गिक पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने कशी हाईट वाढवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार. आणि हे चिमुकल्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे. ओके, तुम्ही जेवढं शांत राहशीला तेवढी तुम्हाला शांत माहिती भेटतील. फक्त दहा मिनिटं बोलणार आहे, त्याच्या उपर मी थांबणार नाहीये. ओके, कारण मला वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी, वयाच्या तेहतीसाव्या वर्षी मी हाईट वाढवून दिले. एकमेव कोल्हापूर जिल्ह्यातलं क्लिनिक आहे. ओके, हे माझ्यासाठी खूप महत्वाची आणि खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. ओके, आमचं गोकुळ शिरगावचं पण अंबाबाई इंग्लिश मीडियम कनेरीवाडीचे खूप छान इथं मगाशी सपोर्ट, म्हणजे मी बघितला परफॉर्मन्स, एवढं मग्न झाले होते, एवढं एवढं मग्न झालं होतं की लहान असल्यासारखं जणू वाटलं. ओके, ठीक आहे, माझ्याकडे लक्ष आहे सगळ्यांनी, थोडंसं मला हात वरती करणार. येस, कोणाला उंची वाढवून पाहिजे? माझ्या पाच टिप्स मध्ये, चार टिप्स मध्ये चार गोष्टीचा गुरुमंत्र सांगणार आहे. कोणाला पाहिजे? येस, सगळ्यांना. वयाच्या तेहतीसाव्या वर्षी सुद्धा doctor Piyu height clinic twenty four Instagram वरती माझा I D आहे, तुम्ही जाऊन सर्च करू शकताय. युट्यूबला माझं चॅनल आहे. मी वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी सुद्धा सिद्ध करून दाखवलं आहे. ओके, गेले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपलं आठ वर्ष झालं क्लिनिक आहे, पूर्णपणे नॅचरल आहे, आयुर्वेदिक आहे. आपण हाईटशी रिलेटेड बाबा अशा गोष्टी सांगतो की तुम्हाला जन्माला आल्यापासून अनलिमिटेड एज पर्यंत, ओके, आतापर्यंत तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड काय घेतलेलंच नाही आणि काय केलेलंच नाही म्हणून तुमची हाईट नाही वाढली. आता घरगुती पद्धतीनं घ्यायचं आणि करायचं आहे. ओके, चार गोष्टी. ओके, सगळ्यात जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पहिला अभ्यास झाल्यानंतर तुमची झोप शांत घ्यायची आहे, बरोबर आहे? जोपर्यंत तुमची झोप शांत होत नाही, ओके, तोपर्यंत तुमची हाईटच वाढू शकत नाही. ओके, जेवणानंतर रात्री कोणी जरी मोबाईल हातामध्ये घेतला तर येणाऱ्या काळात जसं पुढे पुढे जाशीला तशी तुमची उंचीच वाढणार नाही. जेवढं तुम्ही मोबाईल साईडला ठेवशीला तेवढी तुमची हाईट वाढणार. फक्त कधी मोबाईल वापरायचा? फक्त तुमचा अभ्यासाचं काय असेल त्या दरम्यान. ओके ओके, यस नो काहीतरी बोला. Yes, okay. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे? उंचीशी रिलेटेड व्यायाम करायचा आहे. तो व्यायाम कोणता करायचा आहे? तुमचं चुकतं काय माहितीये का? तुम्ही फक्त म्हणता माझी उंचीच वाढत नाही, माझी उंचीच वाढत नाही, माझी उंचीच वाढत नाही. हे कोण कोणाला सांगतं? स्वतःच्या बुद्धीला रोज उठून सांगता, हा माझी उंची कमी आहे, माझी उंची कमी आहे, उंची कमी आहे. ओके, उंची कमी आहे तर उंचीचा व्यायाम करणं गरजेचं आहे की नाही? बरोबर का चुकीचं? बरोबर. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? शनिवार रविवार सायकल चालवायचे, ओके? किंवा स्कूलमध्ये शक्य असेल तर जेवढी तुम्ही सायकल चालवशीला, आणि एक मसाई जंप म्हणून आहे, जेवढं जास्त उड्या मारशीला, स्ट्रेचिंग करशीला, लटकशीला, स्ट्रेचिंग म्हणजे योगा, त्याच्याशी रिलेटेड लागणारा योगा. मम्मी पप्पांना सांगायचं उंचीचा व्यायाम कोणता आहे तो आम्हाला युट्यूबला सांगा, मम्मी पप्पा सांगते. शक्य असेल तर मुलांना घरी बार बांधून ठेवा, बार जे असतात ना लटकण्याचे, पुलअप्स मारू देत. ओके, ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, सगळ्यात तुमच्यासाठी महत्वाची, ते म्हणजे पोषण तत्व. तुमच्या बॉडीला पोषण तत्व जेवणामधून भेटत नाहीत म्हणून तुमची हाईट वाढत नाही. ओके, आम्ही लहान होतो त्यावेळेला आमच्या डब्यामध्ये चपाती भाजीच असायची आणि संध्याकाळी भाकरी भाजीच असायची, म्हणून आमची उंची एवढी वाढल्या. तुमच्या डब्याला काय काय असतं? पराठे, गोबी मंचुरी, सॉस आणि काय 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 काय, मला कशाचं नावं घ्यायचे नाहीत. जेवढं तुम्ही जास्त घरचं खाचीला तेवढं तुम्ही हेल्दी राहशीला आणि तेवढी हाईट वाढायला मदत होणार. ओके, सगळ्यात जास्त काय खायचंय तुम्हाला? प्रोटीन्स. प्रोटीन कशातून मिळतात? डाळीतून जरी प्रोटीन्स, चपाती उसळ, एक वाटी वरण जरी पिलं, जेवणामध्ये वरणचा समावेश डेली जरी केला तरी तुमची रेग्युलर हाईट वाढू शकते. शक्यतो मुलांना चपाती उसळ आणि पनीर, बटाटे, डिंकाचे लाडू, हळीवचं महत्व शक्य असेल तर हळीव द्या. ह्या दिवसामध्ये हळीव एक उष्ण पदार्थ आहे, ते बॉडी वॉर्म करतं आणि हाईटशी रिलेटेड हाईट वाढवायला म्हणजे तुमचे हाडं मजबूत करतात. ओके, म्हणजे हळीव आणि डिंकाचं महत्व खूप आहे हाईट वाढवण्यासाठी. जेवढं शक्य आहे ह्या छोट्या मुलांना हळीवचे लाडू लाडू करून दिले तरी चालतंय. आणि चौथी गोष्ट ती म्हणजे काय, स्वतःवरती विश्वास ठेवायचा की माझी कोणत्याही वयात हाईट वाढू शकते. ओके, खरी ग्रोथ ही मेडिकल सायन्सनुसार तुम्हाला सांगतो, वय वर्ष चोवीस पर्यंत आपली उंची वाढू शकते. ओके, वय वर्ष चोवीस पर्यंत उंची वाढते. आत्ताची मुलं का छोटी छोटी राहिलेत तुम्हाला माहिती आहे? दहावी नंतर जिमला कोण कोण जातं मला हात वरती करा. इथं कोण आहे जिमला जाणारे मेंबर कोण आहे? ओके, तू जातोस, असाच हात वर केलास. ओके, सगळ्यात महत्वाची गोष्ट, जिमला दहावी नंतर, ओके, आपल्याला एकच प्रिकॉशन घ्यायचं आहे. जिमला जे दहावी नंतर जे मुलं जातात, आता कसं झालंय, मुलांना बॉडी महत्वाची झाल्या, हाईट महत्वाची नाही. जी बॉडी तुमची उभी व्हायची ती बॉडी आडवी होऊन बसत्या, बरोबर आहे? बघा की ज्या वेळेला छोटी छोटी मुलं असतात दहावी नंतर लगेच जातात, तुमच्या बॉडीला कट्स पडतात. कट्स पडलं की शक्यतो हाईट नाही वाढत. ओके, त्याला स्ट्रेंथ राहून दे. जी आर्मी करणारी मुलं असतात बघा, ते फक्त रनिंग करतात, पुलअप्स करतात आणि स्ट्रेचिंग करतात, म्हणून हायटेड असतात. ओके, ह्या छोट्या छोट्या जर गोष्टी, हा जिम लावणं हा का गुन्हा नाही, त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग करू शकताय, कार्डिओ करू शकताय. ओके, ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर भरपूर जाईल. ओके, समजलं? आणि ज्यांना भविष्यात हाईट वाढवायचं आहे त्यांनी गोकुळ शिरगावला माझं क्लिनिक आहे, माझं पेज आहे, तिथे बघू शकताय. वय वर्ष बेचाळीसाव्या वर्षी मी हाईट वाढवून दिल्या. Thank you so much, धन्यवाद.